सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकण या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. गणा धावर मन पावर, गणा धावर मन पावर, तुझ्या गुणाचे किती गुण गावर, तू दिसना मला धावर. बरीच गाणी येतात पण गजराला सुरुवात करतोय बुवा. सध्या एक ट्रेंड चालू आहे की युट्यूब, एक विषय तिकडे तिकडे युट्यूबच्या माध्यमातून चाललेला आहे. ते युट्यूबवर वरती गाणं आहे, गजर आहे, तो सादर करतोय. हातात आला मोबाईल, जग आलं हो बोटावर. असा ना, हातात आला मोबाईल, जग आलं हो बोटावर. पहिला होता, पहिलं सात दाबलो का आड भारी तो मोबाईल होतो. आता ह्या बघ काय डुबुक की नाही. या मोबाईलने आज कोणाकोणाला प्रसिद्ध पण केलं, कोणाकोणाला, कारण या मोबाईलनेच वाट लावलेली आहे. म्हणून म्हणता, हातात आला मोबाईल, जग आलं हो बोटावर, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार. हातात आला मोबाईल वर, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार. व युट्यूबच्या माध्यमातून बरेच भजनी बुवा, आज नवोदित भजनी बुवा सुद्धा फेमस होऊ लागलेले आहेत, बरोबर की नाही? आणि युट्यूबच्या माध्यमातूनच आज लोक गाणी ऐकत असतात, तुमची म्हणा आमची म्हणा, बरोबर की नाही? म्हणून म्हणता, कित्येक नावा रूपास आले, घेतली भरारी त्यांनी, कित्येकांना नाव रूप दिले या युट्यूब वाल्यांनी.
बसल्या जागी पाहतो जग, बसल्या जागी जग पाहतय. आता मोबाईलचा जमाना आहे, लहान लहान मुलं सुद्धा मोबाईल वापरायला शिकलेले आहेत. लॉक कसा उघडायचा सांगायची गरज नाही. आणि हल्लीची लहान मुलं बुवा ऐकत नाही. पहिला काळ वेगळा होता, वडिलांनी हाक मारली की पोरगा धावत जायचा. पण आता बापाशी हाक मारल्या मी नाही येत, मी सांगतो. माझं पाच वर्षाचा रोज आवशीकडे जाणार नाही. आई सांगणार मम्मी पाच रुपये दे, मम्मी दहा रुपये दे, कशा आईस्क्रीम खाऊ. आईस्क्रीम खायला मी बघून बघून घेतलंय आणि बायकोक सांगलंय पोरग्याचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. बायकोन ऐकल्या आणि परत पोरगो इलो तेव्हा त्याका सांगल्या पप्पाने सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. तेका राग इलो, बाजूच्या दुकानात धावत गेलो आणि त्या दुकानवाल्या सांगता काका एक आईस्क्रीम द्या. त्या काकाक माहित होता ह्यो समीर कदम बुवांचो झील, त्यांनी दिल्या आणि ह्यांनी दोन मिनिटात उडवल्या. परत म्हणता अजून एक द्या, दुसरं खाल्या, असे चार आईस्क्रीम खाल्या आणि घराक येऊक वाटेक लागलो. चार आईस्क्रीम खाल्या आणि घराक येऊक वाटेक लागलो. दुकानदार बोमटाक लागलो, हे समीर कदम बुवांच्या झिला चार आईस्क्रीम खालो, पैसे कोण देतला? माझं झील माझ्यापेक्षा हुशार. म्हणता काका तू पप्पाने सांगितलं नाही खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. परत नाव काय त्याचं? हा? सृष्टी सुर्वे हा यांच्याकडनं एकावन्न रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. ठीक आहे, नंतर म्हणूया. ओ साथी रे त्यांका पूर्ण व्हाया. काय मित्रा तुझ्यासाठी एक गाणं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
दुःख अडवायला सारखा, आयला मित्र वनव्यामध्ये, मित्र वनव्यामध्ये एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा.
मित्र वनव्यामध्ये
आयुष्यामध्ये एक तरी मित्र पाहिजे बुवा, कारण रस्त्याने जर दोन मित्र चालत असतील आणि एका दिवशी जर एक मित्र नसेल तर शेजाऱ्याने जाताना विचारू खाया की दुसरा दलिंदर कुठे. म्हणून मैत्री गरजेची आहे. तुम्ही मैत्री निभावली होय, पाच वर्ष ही मैत्री तुम्ही निभावली आणि आज माझ्यासाठी तुम्ही मैत्री निभावली. लक्षात दिला, तुमच्यासाठी एक गाणं. मेरी जिंदगी सवारी, आज हिची बॅग खाली होणार. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के.
यारा तेरी यारी को पहले तो खुदा माना, याद करेगी दुनिया, तेरा मेरा फसाना. यारा तेरी यारी को.